मुकडा.
डबल डबल काय दिसत?
माझा गुरु आहे माझ्या काळजाचा तुकडा, माझा गुरु आहे माझ्या काळजाचा तुकडा, माझा गुरु आहे माझ्या काळजाचा तुकडा. माझ्या गुरुचा धुतील म्या पायी, गुरुविना या दैवत नाही. माझ्या गुरुचा धुतील म्या पायी, गुरुविना या दैवत नाही.
काही दिसत मला सोन्याचा मुकडा, काही दिसत मला
सोनेचा मुकडा. माझा गुरु आहे माझ्या काळजाचा तुकडा, माझा गुरु आहे माझ्या काळजाचा तुकडा, माझा गुरु आहे माझ्या काळजाचा तुकडा. माझ्या गुरुन काही काही केले, लागलं नवीन मार्ग दाखविले. माझ्या गुरुन काही काही केले, लागलं लगीन मार्ग दाखविले.
काही दिसत मला सोन्याचा मुकडा, काही दिसत मला
सोनेचा मुकडा. माझा गुरु आहे माझ्या काळजाचा तुकडा, माझा गुरु आहे माझ्या काळजाचा तुकडा, माझा गुरु आहे माझ्या काळजाचा तुकडा. माझ्या गुरुना फुकिल्यात कान, मला दिलं या विद्याचं ज्ञान. माझ्या गुरुना फुकिल्यात कान, मला दिलं या विद्याचं ज्ञान.
काही दिसत मला सोन्याचा मुकडा, काही दिसत मला
सोनेचा मुकडा. माझा गुरु आहे माझ्या काळजाचा तुकडा, माझा गुरु आहे माझ्या काळजाचा तुकडा, माझा गुरु आहे माझ्या काळजाचा तुकडा. एवढं कळंब तालुक्यात रत्नापूर या हायतीच गाव, असं गुरुच गाणं वगाती, लंकाबाई का हाय तीच नाव.
काही दिसत मला सोन्याचा मुकडा, काही दिसत मला
सोनेचा मुकडा. माझा गुरु आहे माझ्या काळजाचा तुकडा, माझा गुरु आहे माझ्या काळजाचा तुकडा, माझा गुरु आहे माझ्या काळजाचा तुकडा. आई राजा.
लक्ष्मी आईचं.